दरम्यान वाल्मिक कराडला 14 दिवसांची कोठडी दिल्यावर वकील अशोक कवडे यांच्याशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी मोहसिन शेख यांनी. पाहूयात.
आपल्यासोबत वकील आहेत. आज सुनावणी झालेली आहे. 14 दिवसाची पोलीस कोठडी सुनावणी झाली. काय भूमिका मांडली होती तुम्ही?
याच्यामध्ये प्रथमदर्शनी भूमिका अशी आहे की या गुन्ह्याशी त्यांचा संबंध नाही. कलम लावलेले आहेत, अतिशय चुकीचे लावलेले आहेत, त्याच्यामुळे त्यांना MCR करावं अशी मागणी केली होती, परंतु कोर्टाने ती आमची मागणी फेटाळली आणि त्यांना 14 दिवसाची पोलीस कस्टडी दिली.
सरकारी वकिलांनी 15 दिवसाची कोठडी मागली होती, पण फक्त 14 दिवसांची, म्हणजे 14 दिवसांची ही सगळी कोठडी देण्यात.
14 तारखेपर्यंत पोलीस कस्टडी दिली.
ओके, तुम्ही एक मुद्दा मांडला, मीडिया ट्रायल आणि राजकीय दबावाचा मुद्दा देखील मांडला होता.
नाही, मी दिसून येतं सांगितलं की मीडिया ट्रायलमुळे कोर्ट याच्या ठीक या प्रकरणामध्ये बघण्याचा दृष्टिकोन जो असतो कोर्टाचा, मीडिया परसेप्शनमुळे त्याचा बदलू शकतो कोर्टाचा. त्यामुळे अशा वेळी जी काही न्यायालयामध्ये प्रकरणं प्रलंबित आहेत, मॅटर जे न्यायालयासमोर सबज्युड असेल, अशा प्रकरणामध्ये मीडियाने पण थोडी म्हणजे दखल घेतली पाहिजे. कुठल्या निष्कर्षापर्यंत येण्यापूर्वी त्या प्रकरणाची वस्तुस्थिती काय हे पाहिली पाहिजे.
यात राजकीय दबाव होता म्हणजे तुम्ही भूमिका मांडली होती.
ते मी सांगू शकतो, ते मी सांगू शकतो.
नक्कीच हे होते वकील होते, यांनी जे आहे तर वाल्मिक कराड यांची भूमिका न्यायालयात मांडलेली आहे आणि आता 14 दिवसांची CID कोठडी जी आहे तर वाल्मिक कराड यांना मिळाली आहे. पुढे जर्नलिस्ट कपिल जाधवसह मोहसिन शेख, NDTV, Beed.